आपल्या स्वप्नातील पार्वती लॉन्स आणि विजयास रिसॉर्ट आपले स्वागत आहे. आमच्या सुरम्य पर्वतांच्या कुशीत आणि निसर्गाच्या सौंदर्यात आमच्या रिसॉर्टमध्ये आरामदायक निवास, घरगुती पद्धतीच्या जेवणाचा आस्वाद, तसंच वाढदिवस, लग्न समारंभ आणि पर्यटकांसाठी खास मेजवानी. आजच बुक करा आणि सुट्टीचा आनंद घ्या. संपर्क 9850139023.
या मतदारसंघातून पक्षप्रवेश सुरू आहे. दर शुक्रवारी पक्षप्रवेशाची कार्यक्रम सातत्याने होत असतात, परंतु आजचा जो हा पक्षप्रवेश आहे त्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जत तालुक्यामध्ये ज्या विभागाने आणि ज्या ग्रामपंचायतीने जास्तीत जास्त मतदान दिलं त्या ग्रामपंचायतीमधील कार्यकर्त्यांचा आज पक्षप्रवेश होतोय. त्याचप्रमाणे कर्जत तालुक्यातून ज्या वेळेला मतदानाच्या पेट्या खालापूरकडे सरकल्या आणि खऱ्या अर्थी खालापूरमधून जो लीड मिळत गेला त्या जांभरूक ग्रामपंचायतीमधील आज पक्ष प्रवेश होतो सचिनजी, तो खरा आनंद होतोय. आणि म्हणून आज मधुशेठला खूप आनंद झाला असेल. गेल्या 30-40 वर्षापासून त्या कर्जत तालुक्यामध्ये काँग्रेस पक्षामध्ये आप्पा घारेंच्या नेतृत्वाखाली या वासरे खोंड्यामध्ये मधुशेठ आपण तयार झालात. सातत्याने आपण मला 83-84 सालापासून आठवते, कृषी उत्पन्न बाजार समितीची 82-83 साली निवडणूक झाली होती. शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यामध्ये त्यावेळेला बाजार समिती होती. तात्यासाहेब सुर्वेकरांसारखे ज्येष्ठ नेते त्या बाजार समितीचे चेअरमन होते, शेतकरी कामगार पक्षाचे नेते होते. आणि स्वर्गीय या तालुक्याचे आमदार तुकाराम सुर्वे यांच्या नेतृत्वाखाली ती लढवलेली निवडणूक 82-83चा काळ आणि त्यावेळेला आपण ती निवडणूक जिंकली होती. आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्या काळामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून ज्या वेळेला कृषी उत्पन्न बाजार समिती या तालुक्यामध्ये अस्तित्वात आली आणि त्याच्यानंतर सातत्याने शेतकरी कामगार पक्षाकडे असलेली ही बाजार समिती आप्पा घारेंच्या नेतृत्वाखाली त्यावेळेला 82-83 साली काँग्रेस पक्षाने जिंकली असं म्हणलं वावं ठरणार नाही. आणि तेव्हापासून खऱ्या अर्थी आपणच्या कामाला या तालुक्यामध्ये सुरुवात झाली आणि सातत्याने खांडपे ग्रामपंचायत असेल, बीड ग्रामपंचायत असेल, कोंडीगुडा ग्रामपंचायत असेल, सातत्याने काँग्रेस पक्षाच्या मागे उभं राहण्याचा प्रयत्न केला. नंतरच्या काळामध्ये मधुशेठ आपण तिथे नेतृत्व केलं.
आणि नंतर सुद्धा सरकार कार्यकर्ता तयार झाला. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीला आज जे माणगावमधले प्रवेश करतायत, हे जर त्यांनी निवडणुकीच्या आधी प्रवेश केला असता तर ती पेटी आपली शिलबंद राहिली नसती मला वाटतंय. निवडणुकीमध्ये सगळ्या पेट्या फोडल्या, पायगुडे सगळ्या पेट्या फोडल्या, परंतु ती पेटी फोडू शकले नाही, लॉक झाली. आज आपण जो पक्ष प्रवेश करताय त्यामुळे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला खात्री आहे की आता खांडपे ग्रामपंचायतीमध्ये जी मुळगावची पेटी आहे ती आता पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीत, त्याच्याही आधी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीत सुद्धा जे ती मागे राहील असं कोणी म्हणू शकणार नाही. 100% तिथे मतदान हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला होईल. आणि म्हणून मी आता बंधू तुरडे आपण इथं आहात, शिर्के आपण सगळे आहात इथे वासरे खोंड्यातले. आज तालुक्यामध्ये सुद्धा अजून आमदार झालेला नाही, फक्त जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले. गेल्या या 8-10 वर्षामध्ये या तालुक्यामध्ये फक्त रोजगार नेरळ भागात नाही, कळंब खांडस भागात नाही, आंबोली खोंड्यात नाही, दीपक शेठ टाटा कंपनी आपला जो भाग आहे त्या भागातील तेव्हा परिसरात नाही, नाही रेल्वे पट्ट्यामध्ये फक्त विकास इकडे दिसतोय. सुधाकरांच्या नेतृत्वाखाली कामाला सुरुवात झाल्यानंतर आज शीर्षापासून पाहिलं तर फक्त रोजगार वासरे खोंड्यामध्येच आहे, बाकी कुठेच विकास नाही. नेतृत्व सुद्धा सारखं तिथं तयार झालं आणि खऱ्या अर्थी तिथे वेगवेगळे उद्योग आणून तिथे रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आज शिक्षणाची व्यवस्था असेल, आज प्रत्येक जण आपल्या पाल्याला इंग्लिश शाळेमध्ये पाठवण्याचा प्रयत्न करतात, उच्च शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. आजही आमच्या भागातून मुलं कर्जत सारख्या ठिकाणी इंग्लिश मीडियमला येत आहेत, परंतु सुधाकरांनी गेल्या 8-10 वर्षापूर्वीच त्या भागातल्या सगळ्यांना विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय तिथं जागेवर उपलब्ध करून दिली. आणि म्हणून मला असं वाटतंय की या तालुक्यामध्ये खऱ्या अर्थी सुधाकरांच्या नेतृत्वाखाली त्या वासरे खोंड्यामध्ये खऱ्या अर्थी रोजगार आणि शिक्षण त्या भागामध्ये उपलब्ध झालेलं आहे असं म्हटलं वावगं ठरणार नाही. आणि म्हणून आज खांडपे ग्रामपंचायतीमधील वासरे खोंड्यातील सर्व प्रमुख नेते मंडळी, कार्यकर्ते उपस्थित आहेत.
आज खांडपे ग्रामपंचायत 100% आपली आधी होतीच गेली 30-40 वर्ष. बीड ग्रामपंचायती आहे, कोंदिवडे ग्रामपंचायती आहे. आता शीर्षाकडे बघायला लागेल तुम्हाला, आता शीर्षाकडे बघायला लागेल. आता किती दिवस सुद्धा थांबणार? आता हात घालावा लागेल, शीर्षाला सुद्धा हात घालावा लागेल. जर आपण निवडून आलो असतो तर मग बघितलं असतं, परंतु थोड्या फरकाने आपला पराभव झालेला आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला सामोरं जाण्याच्या दृष्टिकोनातून आज आपण पूर्ण 3 ग्रामपंचायतीमध्ये ताकदीने आहोत आणि एक फक्त शीर्ष ग्रामपंचायतीमध्ये आपण थोडे कमी आहोत असं म्हणणं वावं ठरणार नाही. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये हे जर सगळे प्रयत्न करायचे असतील तर आपल्याला मी आता मगाशी म्हटल्याप्रमाणे शीर्ष ग्रामपंचायतीमध्ये जास्तीत जास्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्याला सगळ्यांना करावा लागणार आहे. आणि म्हणून दीपक शेठ, आपण गेल्या 4-8 दिवसापासून 15 दिवसापासून या तालुक्यामध्ये वेगवेगळे प्रकल्प आपल्या तालुक्यामध्ये येत आहेत. टाटामध्ये एक विद्युत प्रकल्प आला, आमच्या पाली खोंड्यामध्ये सुद्धा एक टोरंटो सारखा प्रकल्प येऊ घातलेला आहे. आणि गेल्या 4-5 दिवसापूर्वी तिथे टोरंटोची जलसुनावणी झाली. गेल्या 4-6 महिन्यापूर्वी टाटामध्ये प्रकल्प सुरू झाला. आपल्या तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी सुरुवातीला निवेदनं दिली, भेटी घेतल्या. त्या प्रकल्पाच्या नेतृत्वाने आश्वासनं दिली. आपली नेते मंडळी गेली, सुधाशीर आपण गेला होता, दीपशीर आपण गेला होता, आपले विरोधक आज आमदाराच्या नेतृत्वाखाली काम करत तेही गेले होते. आणि आज तो प्रकल्प सुरू होऊन कुठल्याही एकही कार्यकर्त्याला त्या भागातल्या, म्हणजे मांडवणी ग्रामपंचायत असेल, कराळेवाडी असेल, भिवपुरी असेल, उमगाव असेल, वैद्यनाथ असेल, भालवडी ग्रामपंचायत असेल, 4-5 ग्रामपंचायतीचा तिथे सहभाग असतो. कुठल्याही कार्यकर्त्याचं कुठलं वाहन त्या प्रकल्पामध्ये लावून घेतलं गेलेलं नाही. आज तिथे गेल्यानंतर कार्यकर्ते विचारतात आमचं वाहन घ्या, वेगवेगळ्या प्रकारचे तिथे ते सांगतायत का तुमचं वाहन 3 वर्षाचं आपलं असलं पाहिजे. दीपक, ज्या वेळेला प्रकल्प आला तुम्ही भेटी घेतल्या त्यावेळेला तसं सांगितलं गेलं नाही की नवीन वाहनं लागतील. कुठल्याही स्थानिक माणसाला ते रोजगार दिला जात नाही. आणि म्हणून आपल्या कार्यकर्त्यांनी तिथं मागणी केली होती आणि त्याप्रमाणे होत नाही. आणि म्हणून आता पालीसारख्या ठिकाणी जो साई डोंगरला जो आता विद्युत प्रकल्प येतोय त्याला आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तुम्ही 4-5 दिवसापूर्वी जो विरोध केला त्याचा पाठपुरावा पुढच्या काळामध्ये आपल्याला करावा लागेल. आज आपल्या गोष्टी ऐकल्या जात नाही, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आपण आहोत. तिथे आपले सरपंच आहेत, सदस्य आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांना कुठल्याही प्रकारचं तिथं महत्व दिलं जात नाही. फक्त आमदाराची माणसं असतील, आमदार असेल त्यांचं ऐकलं जातं. त्या भागामध्ये तुमच्या वासरे कोंड्यामध्ये रोजगार निर्माण आहे, परंतु आमच्या भागामध्ये सगळे रिसॉर्ट आहेत. अगदी कडापासून टाटा रोडला लागल्याच्या नंतर रिसॉर्ट दुसरा उद्योगच नाही. म्हणजे आमच्या माणसाला तिथे जायचं असेल तर फक्त रिसॉर्टवर भांडी घासायचंच काम मिळतंय. ज्या स्थानिकांची रिसॉर्ट आहे ती त्या टाटाच्या प्रकल्पामध्ये घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना विरोध करण्याचं काम तिथे सुरू झालं. आमच्या मनोहर पाटील भालेवडीचे आमचे सरपंच आहेत, त्या भागामध्ये सर्वात मोठा रिसॉर्ट त्यांचा आहे. टाटा कंपनीनी 10 लाख रुपयांनी डिपॉझिट दिलं आणि परस्पर त्यांच्या बरोबर बोलून ते 3 वर्षाच्या कराराने भाड्याला त्यांनी घेण्याचा निर्णय घेतला. परंतु त्याही याला आमदारांनी ते विरोध केला आणि तो त्यांचा झालेला करार मोडायला लावला. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये जर टोरंटो सारखा आपल्या भागामध्ये जो प्रकल्प येतोय, आज पाली ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे, मानवणे ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे, भालिवडी ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे, गौरगामध्ये ग्रामपंचायत आपल्या ताब्यात आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्या प्रकल्पाला ठामपणे जी भूमिका असेल ती बजावण्याचं काम आपण सगळ्यांनी मिळून करूया. आज ज्यांनी प्रवेश केलाय त्यांच्या मी सहर्ष स्वागत करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.